आज आपण हा जो बंद पाळतो आहे हा आपण आडगाव शिवरामध्ये सर्वांना बंदची हाक दिलेली तर आपण नेमकं बंद हा कशामुळे आणि काय झालेले आहे नेमकं याची घटना आपण सांगा सर मासा जो गाव बीड जिल्ह्यामध्ये जे मासा जो गाव आहे त्या ठिकाणी संतोष देशमुख इथे जे तीनवेळी सरपंच असलेले व्यक्ती दोन व्यक्तिमत्व याच्यावरती काहीतरी काही समाज घटकांनी निघून अशी हत्या केली कुठल्याही प्रकारचा त्यांचा दोष नसतानी त्यांना कारणाचा त्यांचा पाठलाग केला के त्यांना त्यांचं अपहरण केलं आणि अतिशय अमानिकरित्या त्यांच्यावरती वार करून त्यांच्यावरती लज्जास्पद असे समाजाला पटणार नाही अशा पद्धतीने त्यांच्यावरती कुठे केले आणि ते कृत्य हा सकल मराठा समाज कधी सहन करणार नाही शासनाला लगेच टाकणार त्याच्यावरती जे जे आरोपी फरार आहे त्यांना तत्काळ अटक करणं गरजेचं कर आहे आणि या निषेधार्थ आज आडगाव शिवार पंचवटी परिसरात आम्ही हा मोर्चा काढलेला आहे आणि सर्व बंद हाक दिले आणि आपण सर्वांनी बघितलंय त्या सर्व परिसरातील नागरिकांनी हा प्रचंड प्रसार हा मोर्चा बंदला दिलेला आहे ठीक आहे आपलं अजून आपलं काय म्हणणं असेल दादा की आपण सर्व आडगाव शहरामध्ये आपण आज सर्व फिरत आहे तर पक्क बंद झालेलं आहे सर्व असं मला वाटतंय की त्याच्यावर जो अन्याय झालेला आहे या अन्यायाला कुठंतरी न्याय मिळावा या संदर्भात आपण ही आज बंदची हाक दिलेली आहे आडगाव शिवारात तर आपण काय म्हणाल दादा सर्वात प्रथम मस्ता जो बीड मध्ये जो हत्याकांड झालो खर तर ते सरपंच होते अनेक वर्षांपासून त्यांनी एक आदर्श गावात त्या ठिकाणी सरपंच पद बसवलेलं होतं या महाराष्ट्राचा बिहार होण्यासाठी तनु काही हत्याकांड कारणीभूत होत का असं या ठिकाणी लोकांना वाटायला लागले बारा तर बारा बोलू तर प्रकट जातींना समाविष्ट करणारा हा महाराष्ट्र या संस्कृतीला कुठेतरी घाला घालण्याचं काम राजकीय दृष्ट्याने काम करणारे हे जे गुंड प्रवृत्तीचे लोक आहेत गावगुंड आहेत त्यांनी त्या सरपंचाचा निवृत्त असा खून केला या ठिकाणी आडगाव असेल पंचवटी परिसर असेल कोरानगर असेल स्वयंस्फूर्तीने सर्व समाजाने या ठिकाणी आज बंद पाळलेला आहे निषेध म्हणून पाळलेला आहे सर्वांना कामाची गरज आहे सर्वांना व्यवसायाची गरज आहे परंतु हे जे मुघलशाहीसारखे चांगल्या काम करणाऱ्या सरपंचांना अशा अनेक सामाजिक कार्यकर्ते असतील सरपंच असतील याच्या जे हत्याकांड या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये होत आहे याचा जाहीर निषेध म्हणून या ठिकाणी सकल मराठा समाजाच्या वतीनं या ठिकाणी बंड पुकारलेला आहे आणि तो बंद उत्स्फूर्तपणे सर्वांनी सहभाग या ठिकाणी नोंदवला तुम्ही बघत असाल सर्वांनी या ठिकाणी बंद पाळलाय आणि शासनाकडे निषेध नोंदवलेला आहे धन्यवाद